नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. आज 5 वाजेपर्यंतच प्रचार करता येणार आहे आणि मग मतदार जागृतीच्या निमित्ताने आपण काय विचार केला पाहिजे, मतदारांनी शेवटच्या क्षणापर्यंत कशा पद्धतीने विचार केला पाहिजे, महाराष्ट्राची विधानसभा किती अंगाने ऐतिहासिक ठरते आहे. 3 पक्ष या आघाडीमध्ये, 3 पक्ष महाविकास आघाडीमध्ये, 3 पक्ष महायुतीमध्ये, विचारधारा नाही. अनेक पक्ष निवडणुकीमध्ये उभा टाकलेले आहेत. 158 पक्षांची संख्या आहे, 2000च्या वर अपक्ष उमेदवार आहेत. आणि मग महाराष्ट्र वाहून जाणार की आपली वेगळी वाट आखणार हा प्रश्न आपण बघितला पाहिजे. कारण मागं आपण पाहिलेलं आहे की याची मनातली विकासाची ओढ इतकी तीव्र असते राज्यकर्त्यांची की आज एका गटाबरोबर जाऊन स्वतः मिळवली तर त्या बाजूने जाऊन विकास करतील, पण विकासाला हातचा जाऊ देणार नाहीत. प्रश्न एवढाच की उरलेल्या तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाने काय करायचं आहे. आता सामान्य माणसाने मतदान कोणाला करावं हा एवढाच प्रश्न आहे. आणि हे निवडून आल्यानंतर सुद्धा ते त्यांची विकासाची इच्छा त्यांच्या मनातली एवढी तीव्र आहे की ते कुठल्याही गटात जाऊन सत्ता मिळवून त्या बाजूने विकास आपला करू शकतात. असं सगळं महाराष्ट्राचं राजकारण झालेलं आहे. आणि म्हणून हे निवडून आल्यानंतर सुद्धा मागच्यासारखंच वाहून जातील का, काय होईल याचाही आपण विचार केला पाहिजे. महाराष्ट्रात सध्या निवडणुकीचा जो गदारोळ सुरू आहे, 3-3 पक्षांचे 2 मुख्य तंबू, पर्यायी आघाड्यांचे 2-3 छोटे तंबू, बंडखोर आणि अपक्षांची छोटी शेकडो दुकाने, जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्व माध्यमातून आलेला प्रचाराचा महापूर आणि पैशाचा पाऊस हे सध्याचं धावतं महाराष्ट्र विधानसभेचं चित्र आहे. मित्र हो, सगळ्यांनाच महाराष्ट्राचं इतकं भलं करायचं आहे की त्यासाठी आश्वासनाची कमतरता भासू नये याची काळजी सगळ्याच पक्षांनी घेतलेली आहे. लोकवर्गणीतून निवडणूक लढवणारा आणि निवडणूक आयोगाच्या अधिकृत खर्चाच्या मर्यादेत खर्च करणारा एखादा अपवादात्मक उमेदवार सापडेलही, पण निवडून आल्याशिवाय लोकांचं भलं करता येणार नाही आणि प्रचंड पैसा उधळल्याशिवाय निवडून येण्याची शक्यता नाही याची सर्वांना खात्री आहे. माणसं, समुदाय याची घासाघीस करून मतांची किंमत ठरवायची, ती निवडणुकीआधी योजनांमधून अंमलात आणायची किंवा निवडणुकीतल्या जाहीरनाम्यांमध्ये पुढचे चेक देण्याची व्यवस्था करायची. जोडीला मसाला म्हणून जात आहे, धर्म आहे, भाषा आहे याची फोडणी घालायची.
एकदा का लोकांनी आपल्या नावापुढचं बटन दाबलं आणि अगदी 5-25 मतांनीही आपला विजय झाला तर पुढच्या 5 वर्षाची बेगमी होते. समजा एखादा उमेदवार ज्या गटातून उभा राहिला आहे त्याची सत्ता आली तर त्या मतदारसंघात आपली भावकी, चेले चपाटे यांच्यासाठी निधी नेण्याची सोय करता येते. त्यातली टक्केवारी अंदाजे ठरलेली असल्यामुळे लोकांचा विकास किती, गुत्तेदारांचा किती आणि आपल्या माणसाचा किती याची मतदारसंघ निहाय एक्सेल सीट मांडता येणे सहज शक्य आहे. समजा एखाद्या उमेदवाराचा पराभव झाला तरी कोणताही पराभव हा चिरंतन असत नाही. अगदी एखादा फोन कॉल नंतर पराभूत गटातला किंवा अपक्ष आमदार विकासासाठी सत्ताधाऱ्यात सामील होऊ शकतो. जसं की सुधाकर शृंगारे इकडे पराभूत झाले, लगेच पुन्हा ते काँग्रेसमध्ये जाऊन त्या व्यासपीठावर भाषणे करत आहेत. म्हणजे त्याच्या मनातली विकासाची ओढ इतकी तीव्र आहे की आज एका गटाबरोबर जाऊन सत्ता मिळाली तर त्या बाजूने जाऊन विकास करतील, उद्या विरोधकांना सत्ता मिळाली तर त्यांच्याबरोबर जाऊन विकास करतील, पण विकासाला हातचा जाऊ देणार नाहीत, विकासाला हलक्यात घेणार नाहीत. अशी विकासाची अहोरात्र ध्यास चिंता असलेली उमेदवार रिंगणामध्ये आहेत. मित्र हो, एवढी विकासाची तीव्र ओढ असूनही महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर जवळपास 65 वर्षानंतर शेकडो गावं, शहरं हागणदारी मुक्त का झालेली नाहीत याचा आपण विचार करणार आहोत की नाही? लोकांना स्वच्छ पिण्याचं पाणी का मिळत नाही याचा आपण कधी विचार करणार आहोत की नाही? आरोग्याच्या सुविधा अभावी आणि पायाभूत सुविधांअभावी एखाद्या गरोदर स्त्रीला झोळीत घालून का न्यावं लागतं आणि वाटेत तिचा मृत्यू का होतो? हजारो कोटी रुपये खर्च होऊनही किमान कच्च्या सडका राज्याच्या अनेक गावामध्ये, अनेक भागामध्ये का झाल्या नाहीत? हे आणि असे अनेक असंख्य प्रश्न अगदी समाज माध्यमावरूनही तुम्ही विचारले तर तुम्ही शहरी नक्षलवादी ठरू शकता. आपल्या आसपासचं वातावरण इतकं रोगट आणि बिभत्स झालेलं आहे की ते निवडणुकांमुळे होत आहे असं समजून आपण आपली दिशाभूल करून घेऊ शकतो. पण निवडणुकीच्या काळातला वैचारिक आणि कृतीतला स्वैराचार हे रोगाचं लक्षण आहे. मूळचा आजार महाराष्ट्राला झाला आहे, याकडं आपण आपलं लक्ष केव्हा जाईल हा तो प्रश्न आहे. आपलं लक्ष जाईल तरी का, जाणार नाही हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. आपण आता तरी याकडे लक्ष देणार आहोत की नाही? महाराष्ट्राबद्दल बोलताना छाती आणि दंड्याच्या बेटकुळ्या फुगून बोलण्याची इतकी सवय लागलेली आहे की गेल्या 65 वर्षात महाराष्ट्राचं हे आजारेपण आपल्या लक्षातच आलेलं नाही. आत्ता आत्तापर्यंत आपल्याकडं असं म्हणण्याची पद्धत होती की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती इतकी चांगली आहे की सर्व राजकीय पुढारी मतभेद असले तरी मतभेद होऊ देत नाहीत, मनभेद होऊ देत नाहीत, एकमेकात मिळून मिसळून वागतात, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राजकारण करतात. आपल्या या सामूहिक भाबडेपणामुळे आपल्या हे लक्षात आलं नाही की नगरसेवक, पंचायत समिती सदस्यापासून खासदार, मंत्र्यांपर्यंत सर्व पक्षीयांचे आर्थिक हितसंबंध इतके घट्ट आहेत की त्यांना एकमेकांशी बरं वागणं भागच आहे, कारण त्यांचे एकमेकामध्ये सगळे गुंतागुंत गुंतलेली आहे, सगळे धंदे एकमेकामध्ये हे झालेले आहेत आणि मग त्याला सुसंस्कृतपणा वगैरे नाव देऊन आपण आपलीच फसवणूक करत आहोत की काय अशी शंका आपल्या मनाला येऊन राहते. शहरामध्ये झोपडीदादांच्या मदतीने झोपड्या वाढवणं, त्या अधिकृत करून घेणं, त्यांना जीवनावश्यक सुविधा पुरवणं, त्यातून स्थानिक स्वराज्य संस्थांचे मतदारसंघ उभे करणं, चढत्या बाजूने हीच गोष्ट आमदारकी, खासदारकी यामध्ये सुद्धा चालू असते. आणि म्हणून हे मॉडेल निमशहरी भागात वापरणं आणि या सगळ्याला कधी गरीब, कधी अल्पसंख्याक, कधी वंचित घटक यांच्या भल्याचं तात्कालिक अस्तर लावून आपापली नवी दुकानं उभी करणं आणि या कार्यपद्धतीचं सार्वत्रिकरण करणं, यालाच लोकांसाठी राबणं अशी म्हणण्याची पद्धत आता आपल्या लोकशाहीमध्ये रूढ झालेली आहे. लोकांची मतं एखाद्या योजनेमार्फत दरमहा खात्यात पैसे टाकून मिळवलेली असोत किंवा अयोध्या दर्शन, चारधाम यात्रा, पंढरपूर यात्रा, शिर्डी पायी पालखी नेणं या मार्गानं लोकांना भुलवून वश केलेले असोत किंवा मतदानाच्या अगोदर 2 दिवस जो दर सुटेल त्यानुसार घरोघरी रोख रकमा देण्याची सोय केली जाते. यातला कुठलाही मार्ग वापरला तरी निवडणूक आयोगाने ठरलेल्या मर्यादेच्या पलीकडेच प्रत्येक उमेदवाराचा खर्च होतो. पण कागदोपत्री सगळंच ठीक दिसलं की निवडणूक आयोग पुन्हा डोळ्यावर पट्टी बांधायला मोकळा होतो. निवडणुकीत होणारा पैशाचा वापर हा आता वादाचा मुद्दाही राहिलेला नाही. इतकं हे आपलं आपण सहज स्वीकारलेलं आहे. इतका खर्च करणाऱ्या लोकांनी निवडून आल्यावर लोकांसाठी कामसुद्धा करावं ही अपेक्षा त्यांच्यावर अन्याय करणारीच आहे का नाही याचाही आपण विचार केला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रवासी पण ते कसे झाले? लोकप्रतिनिधी कोणीही असो, हाच खेळ उद्या पुन्हा असं चालू राहतं. म्हणजे आपण सगळ्यांनी सकारात्मक हस्तक्षेप केला नाही तर ते तसंच चालू राहणार आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आपण इतिहास शोधत शोधत 2000 वर्ष मागे जात आहोत. पण आपण जितकं मागे जातो तितकं पुढं जाण्याचं धारिष्ट आपल्याला आहे काय? ज्ञानेश्वरांनी माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके असे आग्रहाने म्हटले. माऊलींचं नाव उठता बसता घ्यायचं आणि व्यवहारात मराठी वापरायची नाही असं आपलं नेहमी नित्याचं सुरू आहे. येत्या 10-20 वर्षात महाराष्ट्रातल्या मराठी शाळांचं माध्यमांतर पूर्ण होईल असं सर्वपक्षीय जाहीरनाम्यातून दिसत असताना आपण गप्पच आहोत. निम्म्याहून अधिक महाराष्ट्रात दरवर्षी शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याची ओरड असताना यात्रा, जत्रा, शर्यती, ढाबे याच्यात मशगूल राहणं, मुंबई शहरातून मराठी माणूस जवळपास हद्दपार झालेला आहे आणि MMR प्रांतही अमराठी लोकांचे प्रमाण आणि हितसंबंध इतके वाढले आहेत की दक्षिण मुंबईतले मेणबत्त्यावाले लोक कधीही MMRचं वेगळं राज्य करा अशी मागणी करू शकतील. एवढं सगळं गळ्याशी आलेलं असतानाही आपला प्रतिसाद जय भवानी जय शिवाजी या पलीकडं जात नाही. याला काय म्हणावं? किंबहुना आपले ढोल ताशे, डीजे, बनियन हे सगळंच अमराठी बिल्डरांच्या खैरातीतून आलेलं आहे. याची अपवाद वगळता तरुण मुला मुलींना लाज सोडा जाणीव देखील नाही. हे आपला आजार आहे, हे आपण लक्षात घेणार आहोत का नाही? आणखी 2 वर्षांनी मतदारसंघाची फेररचना होईल. उत्तर भारतातले मतदारसंघ वाढतील, दक्षिण आणि पश्चिम भारतातले कमी होतील. याचा महाराष्ट्राला थेट फटका बसणार आहे. व्हॉट्सअप फॉरवर्डच्या दैनंदिन पुरवठ्यामुळे आधीच बहुतांश मराठी जणांचं मानसिक गायपट्ट्यात रूपांतर झालेलं आहे. वर्षानुवर्ष दिल्लीचं तख्त राखण्याचं स्मरण रंजन करत किंवा हिमालयाच्या मदतीला धावून जाण्याची स्वप्न बघत दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, आणि मग दिल्लीचं तख्त ताब्यात घेण्याचं धाडस आपल्याला झालं नाही. त्यामुळं एखादा दुसरा अपवाद वगळता 5000 मनसबदार होण्यातच आपण धन्यता मानलेली आहे. आपलं हे न्यून सामूहिक भेकडपण लपवण्यासाठी आपण महाराजांच्या स्वाभिमानाची आठवण काढतो, पण त्यामुळं आपल्यापैकी बहुतेकांच्या पाठीचा कणा ताठ होत नाही. या वास्तवाकडं डोळेझाक करता येत नाही. मराठी वसावे असं चक्रधरांनी म्हटलं, महाराष्ट्री वसावे आणि मराठीचे बोलू कौतुके असं ज्ञानेश्वरांनी म्हटलं. पण आता महाराष्ट्री हे सगळे येऊन वसत आहेत आणि आपला महाराष्ट्र आपण वाहत चाललो आहोत. आणि मग हीच महाराष्ट्र संस्कृती आहे काय? आपण अशाच पद्धतीने विचार न करता मतदान करणार आहोत काय? मित्र हो, आज प्रचार समाप्ती होणार आहे. प्रचारामध्ये हे सगळं झालेलं आहे. राजकारणाचा चिखल झालेला आहे, राजकारणाची खिचडी झालेली आहे. राजकारणावर काय बोलावं हा प्रश्न पडतो आहे. आणि मग अशा काळामध्ये आपण थोडा तरी विचार करणार आहोत की नाही? आणि आपली जी कृती आहे ती कशा पद्धतीची आहे? विकासाचा एवढा ध्यास, कुठल्याही पक्षात जाऊन मी विकास करतो असं म्हणणाऱ्यांसाठी आपण एकमेकामध्ये झुंजतो आहोत, याचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि महाराष्ट्र वाहून जाणार की आपली वेगळी वाट आपण आखणार हे आपण ठरवायला पाहिजे. आणि म्हणून मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, शेवटच्या क्षणापर्यंत विचार करा आणि अशा वाहून जाणाऱ्या उमेदवाराला मतदान न करता मतदान आपण कोणाला करतो आहोत? आपला लोकप्रतिनिधी आपली प्रश्न मांडणार आहे काय? आपल्या प्रश्नांबद्दल तो किती जबाबदार आहे, त्याची सामाजिक निष्ठा काय आहे, त्याची संवैधानिक निष्ठा काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तपासून मतदान करा. कुठल्याही भूल आमिषाला बळी न पडता निर्वाचन आयोग काय आहे याची जाणीव TN शेषननी करून दिली. त्या TN शेषनचा स्थलचित्र कधीतरी डोळ्यासमोर आठवून पहा आणि मग मतदान करा. जागरूक मतदार हाच लोकशाहीचा खरा आधार आहे आणि अशा पद्धतीने आपण मतदान कराल अशी अपेक्षा करतो. मतदानाचा टक्का 60 ते 70% पुढं का गेला नाही याचा सुद्धा कधीतरी विचार करा. मतदानाचा दिवस हा सुट्टीचा नाही. कुठल्याही परिस्थितीत मी मतदान करणारच ही खूणगाठ आपल्या मनाशी बांधा आणि मतदान करा. मित्र हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला लाईक करा, अनेक मित्रांना शेअर करा. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.